आपण पाहताय I B seven news, आवाज नव्या युगाची.
रस्त्यासाठी आमरण. वंचित प्रणित सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या आमरण उपोषणाला विविध पक्ष संघटनेचा पाठिंबा. जळगाव जामोद तीस जून दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडी प्रणित सम्यक विद्यार्थी आंदोलन बुलढाणा जिल्हा अध्यक्ष मोहित दामोदर यांचे जळगाव जामोद येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहाचा रस्ता बांधून डांबरीकरण करावे व हायमास्ट लाईट बसवण्यात यावे या मागणीसाठी आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे. अनेक वर्षापासून सामाजिक न्याय विभागाचे हे वसतिगृह सुरू आहे, मात्र याला अद्यापही रस्ताच नाही. त्यामुळे ऊन, वारा, पाणी आणि नैसर्गिक संकटे झेलत अंधारी वाट काढत विद्यार्थी या वसतिगृहात रहिवास करतात. यांना कायमच रस्ता मिळावा म्हणून सम्यक विद्यार्थी आंदोलन जिल्हाध्यक्ष मोहित दामोदर यांनी आजपासून आमरण उपोषण येथील उपविभागीय कार्यालयासमोर सुरू केले आहे. या आंदोलनाला भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पाठिंबा देण्यात आला. यावेळी काँग्रेसचे प्रदेश सचिव रामविजय बुरुंगले, काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश पाटील, तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट भाऊराव पाटील, शहराध्यक्ष अर्जुन घोल, प्रवीण भोपळे, अझहर देशमुख, अनिल इंगळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील, जिल्हा उपप्रमुख तुकाराम काळपांडे, विधानसभा संघटक भीमराव पाटील हे उपस्थित होते. तसेच महाराष्ट्र स्वराज्य पक्ष शेतकरी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत डिक्कर यांच्या वतीने अक्षय वाकोडे यांनी लेखी पत्राद्वारे पाठिंबा दिला आहे.
आज दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन आघाडीची स्टुडंट विंग सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीने सामाजिक वसतिगृह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सामाजिक वसतिगृह याचा रस्ता व्हावा या मागणीसाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. आम्ही वारंवार प्रशासनाला निवेदन दिलेले आहे, तरीसुद्धा त्यांचा कुठल्याही पद्धतीने आम्हाला रिस्पॉन्स नाही आहे. आणि हे लवकरात लवकर जर रस्ता झाला नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण उठणार नाही. हे मी या प्रसंगी आम्हाला आवाहन करतो सर्व जनतेला आणि प्रशासनाला. माझ्या जीवाचं काही झालं तर त्याला सर्व प्रशासन जबाबदार राहील, मी हेच सांगतो. चालेल.
वंचित बहुजन आघाडीच्या युवा आघाडीच्या वतीनं बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहामध्ये रस्ता आणि हाय म्हणजे लाईटाची व्यवस्था त्या ठिकाणी झाली पाहिजे यासाठी जे उपोषण आमचे सहकारी मित्र त्यांनी केलेलं आहे, काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी त्यांना या ठिकाणी जाहीर पाठिंबा देतो. बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जे वसतिगृह अनेक वर्षापासून या ठिकाणी चालू आहे, हे आपण पाहिलं असेल, आपल्या सर्वांना कल्पना आहे की गावातले रस्ते अनेक वेळा रस्ते झाले, चांगले रस्ते त्याच्यातले उख म्हणजे उखरून त्याच्यात परत त्या ठिकाणी सिमेंट आपले डांबरीकरणाच्या ठिकाणी सिमेंट रस्ते केले चांगले रस्त्यानंतर. आणि आज त्या वसतिगृहामध्ये लहान विद्यार्थ्यांना तिथं जायचा याचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. परंतु हे शासन असेल किंवा इथले अधिकारी असेल, या ठिकाणी साफ त्यांचं दुर्लक्ष आहे. आणि निश्चितच.
सर्वांना ही निषेधार्थ बाब आहे की वारंवार सूचना देऊन, म्हणजे आमच्या सहकार्याने सांगितलं की सहा महिन्याच्या आधी यांनी निवेदन दिलं आणि लक्ष वेधलं, परंतु प्रशासन असेल, या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असतील, नगर परिषद असेल, त्यांनी कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी लक्ष दिलं नाही. आणि म्हणून जी मागणी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या आमच्या युवा मित्रांनी या ठिकाणी केलेली आहे ती रास्त आहे आणि संपूर्ण आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना आम्ही या ठिकाणी पाठिंबा देतो.
वंचित बहुजन आघाडीचे सम्यक विद्यार्थी आंदोलनाकरता बसलेले सन्माननीय मोहित देवाभाऊ यांचा आज आमरण उपोषणाचा त्यांनी हा दिलेला शासनाला प्रशासनाला इशारा आहे. आणि एक वर्षापासून संबंधित व्यक्ती हे त्या संबंधित विषयाचा पाठपुरावा करतो आहे, परंतु एक वर्षापासून अद्यापपर्यंत ना समाज कल्याण विभागानं दखल घेतली ना महसूल विभागानं दखल घेतली आणि न दखल घेता आज त्यांच्यावर आमरण उपोषण करण्याची पाळी आलेली आहे. निश्चितपणे तो स्पॉट जो येतो तो आसलगाव ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये येतो आणि आसलगाव ग्रामपंचायतमध्ये जर निश्चितपणे या लोकांनी पाठपुरावा जर केला प्रशासनानं तर ग्रामपंचायतकडून त्यांनी एक ठराव घ्यायचा आणि तो ठराव घेऊन समाज कल्याण विभागाला पाठवायचा आणि त्याच्या माध्यमातून तिथं जो आहे तो एखादा दलित वस्तीमधून रस्ता मंजूर झाला पाहिजे, कारण जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना तिथं त्यांची सोय झाली पाहिजे. याकरता कमीत कमी त्या रस्त्याची व्यवस्था केली पाहिजे. हाय हाय my life तिथं व्यवस्थितपणे लावल्या गेले पाहिजे, त्या परिसराचं सुशोभीकरण झालं पाहिजे. कारण एकीकडे आपण तिथं विद्यार्थ्यांना जर ठेवतो आहे तर तिथं साप वगैरे हे ते इचू विंचू वगैरे असे हे निघतायत, तेवढ्यामुळे ते दक्षता घेऊन कुठंतरी शासनाने त्याची खबरदारी घेतली पाहिजे. आणि यांच्या उपोषणाला शिवसेनेचा आमचा पाठिंबा शंभर टक्के उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा. दुसरा विषय जर सांगायचा जर झाला तर आताच तिथं एक उड्डाणपुलाचा तो एका याचं काम चालू आहे, ते जर पाहिलं असेल तुम्ही तर अतिशय समोर आंबेडकर बाबाचा जो पुतळा बसलेला आहे त्या पुतळ्याच्या समोरच त्यांनी ते घेतलेलं आहे. म्हणजे प्रशासनाच्या या छोट्या छोट्या चुका असतात, परंतु त्या भविष्यामध्ये खूप महागात पडतात, म्हणून याही बाबीकडे त्यांनी विशेष लक्ष दिलं पाहिजे. अशा प्रकारची सुद्धा या आमरण उपोषणाच्या माध्यमातून मागणी आहे.
अवस्थेत आहे की मागील हप्त्यामध्ये ज्या पावसामुळे त्या रस्त्याची जी दुरवस्था झाली आहे त्याच्यामुळे मागील तीन दिवसामध्ये मी दोन वेळा तिथून घसरून पडण्याचा माझा हे झालेला आहे, अनुभव आलेला आहे. त्याचप्रमाणे मागील पंधरा दिवसाच्या अंतराळामध्ये त्या ठिकाणी दोन वेळा गा साप जो आहे तो माझ्या गाडीवर धावून आलेला आहे. त्याच्यामुळे विषय असा झाला आहे की तिथे जे राहणारे विद्यार्थी आहेत त्यांना मूळतः रस्ता नसल्यामुळे तिथं आपल्याला लाईटाची सुविधा नाही आहे. त्याच्यामुळं
कुठले कुठलं स्पॉट, ठिकाण कोणतं?
ठिकाण आपलं वाडी खुर्द या ठिकाणी जे हॉस्टेल आहे आपलं त्या ठिकाणी, तर
हां, असं पूर्ण पूर्ण सांगतो तुम्हाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
वसतिगृह.
हां.
तर त्या ठिकाणी जर आपल्याला जर रस्ता असता, मूळतः हा प्रकार जो आहे की जी कुठलंही जर शासकीय काम जर असतं आपलं किंवा आपलं घराचं काम असलं तर आपण बघतो की घरासाठी रस्ता कुठून आहे. हा एवढी मोठी जर सरकार बिल्डिंग बांधत आहे आणि बिल्डिंग एखादी वसतिगृहाचा अधीक्षक ती स्वतः टेकओव्हर करत आहे, तर त्यावेळेस रस्ता हा बघितला का नाही गेला? ह्या वेळेस जर आपण बघितलं की कुठं ना कुठे ही बाब कुठल्या ना कुठल्या मोठ्या घोटाळ्याला एक हे देत आहे, वाचा फोडण्याचं काम करत आहे. पण आता त्या काळात ज्या गोष्टी झाल्या त्या गोष्टी कुठं ना कुठं आज खोदून काढण्याची गरज आहे आणि तो जो विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे रस्त्याचा तो कुठं ना कुठं मार्गी लागला पाहिजे, कारण त्यामुळे विद्यार्थ्यांचा जीव फारता धोक्यामध्ये आहे. साप किंवा विच्चूकाटा याच्यामुळं बऱ्याच गोष्टी तिथं आम्हाला अनुभवायला भेटलेल्या आहेत.